अनुमतीने सन 2025 से विधानसभा विधेयक क्रमांक 57 महाराष्ट्र धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय व्यक्तींचा अपमान प्रतिबंध आणि शिक्षा विधेयक 2025 मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 57 महाराष्ट्र धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्वाचा अपमान प्रतिबंध आणि शिक्षा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 59.
<clears throat> महोदया, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 59 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. महोदया, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 140मध्ये मालमत्ता कर बसवण्याची तरतूद असून त्यात पाणीपट्टी, पाणी लाभ कर, मलनिस्सारण कर, मलनिस्सारण लाभ कर, सर्वसाधारण कर, शिक्षण उपकर, सडक कर व सुधार आकार यांचा समावेश होतो. महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी अधिनियम 1962च्या कलम 4मध्ये शिक्षण उपकर बसवण्याची व वसूल करण्याची तरतूद आहे आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडाचे संरक्षण जतन अधिनियम 1875च्या कलम 18मध्ये वृक्ष उपकर बसवण्यास व वसूल करण्याची तरतूद आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात राज्य शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या विविध योजनांखाली अनेक लहान निवासी गाळे किंवा निवासी इमारती विकसित करण्यात येत असल्याने झोपडपट्टी क्षेत्रात राहणारे अनेक रहिवासी 46.45 चौरस मीटर म्हणजेच अंदाजे 500 चौरस फूट किंवा त्यापेक्षा कमी चटई क्षेत्र असलेल्या लहान निवासी गाळ्यांमध्ये किंवा निवासी इमारतींमध्ये भोगवटा असणाऱ्या पक्क्या घरांमध्ये स्थलांतरित झालेले आहेत. सध्याच्या वाढत्या महागाईमुळे बृहन्मुंबई महापालिकेने बसवलेले वाढीव मालमत्ता कर अशा घरांमध्ये राहणाऱ्या लोकांना परवडण्याजोगे नव्हते. तसेच कोविड-19च्या सार्वत्रिक साथ रोगामुळे मुंबई शहरातील अनेक व्यवसाय बंद झालेले आहेत आणि अनेक लोकांना नोकऱ्या व उपजीविकेचे साधने गमवावी लागली आहेत. म्हणून मालमत्ता कर येणे लोकांना अडचणीचे होते. म्हणून 46.45 चौरस मीटर किंवा 500 चौरस फुटापेक्षा कमी निवासी क्षेत्राला मालमत्ता करातून सूट देण्यासाठी लोकांकडून सातत्याने मागणी होत होती. त्या मागणीनुसार शासनाने सन 2022मध्ये संबंधित कायद्यामध्ये दुरुस्ती करून मालमत्ता करात सूट देण्यात आली. महोदया, त्यामुळे मुंबईतील लाखो सदनिकाधारकांचा याचा फायदा झाला. मुंबईतील वाढते पुनर्विकास प्रकल्प, विकास नियंत्रण नियमावलीत विविध सुधारित तरतुदींचा विचार करता सध्या मुंबईमध्ये जुन्या चाळींच्या समूह पुनर्विकासात देखील <clears throat> विकास नियमावलीप्रमाणे 2034नुसार 550 ते 650 चौरस फुटाचे घर उपलब्ध होते. पुनर्विकसित प्रकल्पामध्ये बहुसंख्य मध्यमवर्गीय कुटुंब राहतात, त्यांना मालमत्ता करामध्ये सवलत मिळत नाही. मुंबईतील सध्याची जीवनशैली व भौगोलिकतेच्या आधारे घराच्या वाढीव मालमत्ता कर भरणे सोयीस्कर होत नसल्याने घर विकून मूळ मुंबईकर मराठी माणूस बाहेर जात आहे. त्यामुळे मुंबईतील महानगरपालिकेचा मालमत्ता व इतर कर 700 चौरस फुटापर्यंत माफ करावा आणि करणे तो अत्यावश्यक आहे, अशी या व उपरोक्त कायद्यात त्याप्रमाणे दुरुस्त करण्याचा विधेयकाचा माझा उद्देश आहे.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 59 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 59 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदया, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 59 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2025 मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 59 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र शिक्षण व रोजगार हमी उपकर आणि महाराष्ट्र नागरी क्षेत्रे झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 72, डॉक्टर राहुल पाटील. अशासकीय विधेयके विचारार्थ. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 4, महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2025.
शासकीय विधेयक
महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
हे पण बोलावं लागते का याचं? मला काय बोलायचं हेच बोलायचं सेम.
अध्यक्ष महाराज, समाजामध्ये सार्वजनिक जागांवर दारू पिऊन
आहे, आले तर घेऊ.
त्यांच्या अश्लील कृतीमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडताना मोठ्या प्रमाणावर दिसते आहे. महिला वर्गामध्ये सुद्धा असुरक्षिततेचं व असंतोषाचं वातावरण आहे.
तुम्ही इथल्या इथल्या हलवल्या का त्या?
धार्मिक स्थानावर, पवित्र स्थानावर, सार्वजनिक स्थानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने ज्या मातीचा कण आणि कण सोन्यापेक्षा किमती झाल्या, अशा गडकिल्ल्यांवर सुद्धा दारू पिऊन सार्वजनिक जागेवर अश्लीलता निर्माण करणारे अध्यक्ष महाराज प्रकार वाढत आहे.
अनुक्रमांक 2 हे आहे. अनुक्रमांक पाहिजे की काय पाहिजे? तुम्ही इकडचं तर डबल नका करू ना. हा, मग एकत्रच हलवा ना.
आणि या प्रकारच्या मागे ही हिंमत का होते आहे याची जेव्हा कारणं आपण जाणून घेतो तेव्हा सार्वजनिक स्थानावर दारू पिल्यानंतर होणाऱ्या शिक्षेमध्ये असणाऱ्या तरतुदीमध्ये मोठी वाढ करणं आवश्यक आहे.
पहिलं हलवू नका ते 4 आहेत. 3, 7 आणि आता हे बाजूला ठेवा, जास्तीच आहे ते, बरोबर? हे किती नंबर आहे ह्याच्यावर लिहिलं का? लिहा पटकन. एक सेट
दारू प्यायची की पिऊ नये हा त्या त्या व्यक्तीचा व्यक्तिगत, अध्यक्ष महाराज, हा व्यक्तिगत प्रश्न आहे.
एक सेट आहे बरोबर. तुम्ही वरचं याचं बघा काय ते. तुमच्याकडे सेट आहे का?
मी मुंबईतच एका दारू दुकानाचं नाव वाचलं, संस्कार देशी दारूचे दुकान.
तुमच्याकडे आहे.
तर ठीक आहे, नाव जरी संस्कार असेल तरी त्यांनी देशी दारू प्यायची तर संस्कार म्हणून आपल्या घरी पिऊन त्याचा आस्वाद घ्यायला आपला कायदा मंजुरी देतो.
हे 2 आहे, हे 3 आहे, हे 8 आहे. मी अनुक्रमांकानेच विचारा, आम्ही अनुक्रमांकानेच उत्तर देतो.
मी आता परवा प्रेमसन्सकडे जात होतो, तिथं असणाऱ्या एका वाईन शॉपचं नाव आहे मोक्ष विदेशी वाईन शॉप.
एकचं वरती दिलं ना, वरती करा. अनुक्रमांक 1 कडा
काही अडचण नाही, कोणाला पिऊन मोक्षाचा मार्ग सापडत असेल तर आमचं काही आक्षेप असण्याचं कारण नाही.
लिहा. अनुक्रमांक 1 रंगवा पटकन.
पण अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था फक्त दारूवर उभी आहे हा मात्र समज सार्वजनिक स्थानावर दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांनी करू नये. हे खरं आहे की महाराष्ट्रात 1,25,000 कोटीची दारू ही पिल्या जाते. म्हणजे साधारणतः विकासासाठी जेवढा पैसा नसेल त्यापेक्षा जास्त हे अध्यक्ष महाराज दारू पिल्या जाते. आणि 32,575 कोटी यावर्षीचा आपण साधारणतः उत्पादन शुल्कामधून महसूल हा आपल्या अर्थसंकल्पामध्ये गृहीत धरला आहे. पण अध्यक्ष महाराज, हे जरी खरं असलं की महाराष्ट्राच्या उत्पन्नाच्या साधनापैकी दारू हे महत्त्वाचं साधन आहे हे आपण समजून घेत असलो तरी एक जबाबदारी आपल्यावर आहे. अध्यक्ष महाराज, या सर्व बातम्या काय? मुलींच्या वसतिगृहात दारुडे शिरले, प्रशासन सुस्त. आपण एक महिला आहात, आमच्या लाडक्या बहिणीपैकी एक आहात. अध्यक्ष महाराज, दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या युवतीसह 6 जणांवर सार्वजनिक जागेवरचा गुन्हा.
वाहतूक म्हणजे गाडी अल्पवयीन दारूच्या नशेत भरधाव चार चाकीने धडक देऊन दोघांचा जीव घेतला गेला. अशा हजारो प्रकरण आहे. रुग्णालयात पेशंटला दारू पाजून त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी धिंगाणा घातला. अध्यक्ष महाराज, आपण अनेक प्रसंग अनुभवतोय अध्यक्ष महाराज की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन अशा पद्धतीने या दारूच्या नशेत, अरे तुमचं काय?